ही राष्ट्रवादीच्या अवलादच एवढी गदळ आहे, ही कुठंच नीट राहत नाही. एवढं चुकीच्या पद्धतीनं अतिशय प्राणघातक हल्ला झाल्याच्या नंतर सुद्धा जर तुम्हाला तीच लोक सांभाळायची असतील तर अशा लोकांचा बंदोबस्त केल्याशिवाय महाराष्ट्रातला शेतकरी आणि chhava sanghatana गप्प बसणार. राष्ट्रवादीची वाचवायची म्हणून भाजपला जाऊन भेटीगाठी होतात, त्यांच्या राष्ट्रवादीचे नेते जाऊन वरी जाऊन भेटणार, नाही नाही ह्याला वाचवायचं, त्याला आम्हाला सांभाळायचं काय. मग शिंदे, एकनाथ शिंदे साहेबाचे काही चुकीचे लोक असले की त्यांनी जाऊन लगेच फडणवीसांची भेट घ्यायची, नाही नाही ह्यांना आम्हाला वाचवायचं. म्हणजे ही तिघजण एकमेकाचे जी काही चुकीचे लोक सांभाळायचा प्रयत्न करतायत आणि चुकीच्या लोकांना पाठीशी घालून सत्ता उपभोगण्याचा प्रयत्न करतायत, ही राज्यासाठी हानिकारक आहे, चुकीचं आहे. तर लगेच इकडं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेले अजित पवार त्यांचे वडील लगेच फ्रंटला आले आणि त्यांनी सांगितले की पार्थला अनुभव नाही, शिकल तो ह्याच्यात काय, आणि अनुभवातून माणूस शिकत असतो. म्हणजे आता या अठराशे कोटीचा अनुभव होता, हा आता पुढं चालून म्हणजे अठराशे कोटी म्हणजे सॉरी अठरा हजार कोटीचा घोटाळा ही होणार आहे राज्यात, भवि भविष्यात ह्या गोष्टी घडणार आहेत. पार्थ पवारची आमेडिया कंपनी, बरोबर, parth pawar दोषी त्याचा आरोपी व्हायला पाहिजे ना, सोबत त्याच्या दिग्विजय पाटील म्हणून कोणतरी त्याचा पाहून नातेवाईक आहे, त्याला आरोपी केलं, त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल केला, तहसीलदारला निलंबित केलं, रजिस्ट्रारला निलंबित केलं. मग आधी parth pawar का बरं कारवाई नाही? ही कळत नाही का महाराष्ट्रातल्या जनतेला? दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने जर असाच व्यवहार केला असता, तुम्ही आतापर्यंत त्याला जेलमध्ये टाकला असता, त्याला टायरमध्ये टाकला असता. ही टायराची भाषा अजित पवार करतात. अजित पवार मी तुला टायरमध्ये घालेन, ह्याला टायरमध्ये घालेन, त्याला टायरमध्ये, तुझ्या पोराला घाल ना आता टायरमध्ये, हा तुझ्या बी पोराला एखाद्या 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 वेळेस टायर बघू दे. शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांनी कुठल्या एखाद्या सभेत त्यांना प्रश्न विचारला, ए बाबा पैशाची नाटकं करता येत नाही, सगळे सोंग करता येतात, पैसे सोंग करता येत नाही. अरे तुम्ही अठराशे कोटीची प्रॉपर्टी आणि त्याचं तीनशे कोटीचं सोंग तुम्ही करून फुकटात जमीन लाटा लागलात. शेतकऱ्यांनी कर्जमाफीचं बोल सगळं फुकटात पाहिजे तुम्हाला, सगळं माफ होत नसतंय, थोतांडगिरी लावली. राज्य बघायला तुमच्याकडे उघड्या डोळ्याने, तुम्ही किती शब्दाचे पक्के आहेत अजित पवार, तुमचा सगळा कारभार एक दिवशी हिशोब होणार. राज्यातला शेतकरी डोळ्यांना बघतोय, तुम्ही एवढं चुकीच्या पद्धतीनं चुकीचे लोक सांभाळायचा प्रयत्न केला ना, त्याचा हिशोब शेतकरी करणार. राज्यात एक सुद्धा सभा स्थानिक स्वराज्य संस्थेतली एकही सभा अजित पवारची होऊ देणार नाही. चॅलेंज आज मी अजित पवारला देतो.